नदीतले मासे छान नसतात हे जरी आपण ऐकलेलं असलं ना, तरी मला असं तिथे बसून जाणवत होतं की त्यांची जी अर्ज होती ना खाऊ घालण्याची, ती खाऊ घालण्याची अर्ज बघून मला तो मासा आवडला.
नमस्कार, मी कस्तुरी Cine Chitraमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. खरं तर गावाशी नाळी आपल्या प्रत्येकाशी जोडली गेलेली असते, पण एवढा आता कामझाम चालू आहे ना, त्यामुळे गावी जाणं आणि तिथपर्यंत पोहोचणे शक्य नाहीये. पण गाववाटा या माध्यमातून सुरभी आपल्याला गावागावात फिरवणार आहे. खरं तर आपण मुंबईत राहतो आणि कधीतरी एक सहल म्हणून, पिकनिक म्हणून आपण एक गाव शोधत असतो किंवा कुठेतरी निवांत व्हावं. सो याच्या माध्यमातून आता तूच आम्हाला गावागावांमध्ये घेऊन जाणार आहे. खरं तर जेव्हा ही कल्पना सुचली, तुझ्यापर्यंत आलं, काय त्या मनात थॉट आला पहिला?
थॉट हाच की एकतर नवीन काहीतरी विषय, आणि मला असं वाटतं या प्रोजेक्टच्या माध्यमातून मी पण गावातल्या म्हणजे महाराष्ट्रातले बरेच छोटे छोटे गावं बघणार आहे, कारण खूप गावांची नावं तर मलाही माहीत नव्हती. या निमित्ताने झाली जरा माहिती. आणि खूप अशा एरियामध्ये पण जी लोकं राहतात त्यांचं लाईफस्टाईल आणि ते सगळं खूप खूप फरक पडतो या गोष्टीने. पण शांत वाटतं चार पाच दिवस. मला असं वाटतं ही वेब सिरीज आमची आली म्हणजे traval series आली की जसं तू आत्ता म्हणालीस की सगळ्यांना जायची इच्छा असते चार पाच दिवस, तर मला वाटतं हा एक एपिसोड बघून तुम्हाला असं वाटेल की आठवड्यातून एकदा आपण त्या गावाला जाऊन आलोय.
इच्छा असते. क्या बात
इतकं छान एकतर शूटही झालंय आणि कॉन्सेप्ट खूपच छान आहे. आज रिलीज झालंय, सो त्या निमित्ताने आजपासून लोक बघतीलच आणि एखादी फिल्म बघितल्यासारखं तुम्हाला नक्कीच वाटेल.
क्या बात आहे. खरं तर मालिका, चित्रपट यांच्यापेक्षाही वेगळंच आहे, कारण की इथे रिअल आपण दाखवणार आहोत, त्यांच्यातून संवाद साधलेला आहे. खरं तर जेव्हा आपण अशा ठिकाणी जातो ना, आपण त्यातलेच होऊन जातो पूर्णतः, की ते फीलच एक वेगळं असतं, वातावरण पीसफुल, डोकं वगैरे. सो जेव्हा तिथे तू पहिल्यांदा गेलीस, सगळं बघितलंस, काय वाटलं होतं की यार आपण हे कुठे आलोय, हे आपण मिस करत होतो का?
हा, मिस करत होतो पेक्षा मला असं वाटतं की बापरे, इतक्या वर्षात आपण हे काहीच बघितलं नाही, ही मोठी खूप म्हणजे ही गोष्ट माझ्यासाठी खूप मोठी होती. कारण मला एवढी आयडियाच नव्हती की अशा या गावांमध्ये अनेक गोष्टी नाही आहेत. आपल्याला असं वाटत असतं सगळीकडे सगळं आहे, हा भलेही कमी जास्त प्रमाणात असेल, पण काही ठिकाणी तर नाहीच आहे, म्हणजे प्रमाणाचं पण काहीच नाही आपण कॅल्क्युलेशन लावू शकत.
बरोबर, खरंच काहीच नाही
सो मिस तर मी नाही केलं, पण हो मी हे मिस केलं की त्या दिवस आधीच मे बी जाऊन म्हणजे जाऊन आले असते, बघितलं असतं तर मे बी वेगळं. पण ठीक आहे, या निमित्ताने प्रत्येक गोष्टीची एक वेळ, या निमित्ताने त्या गावाला मला जाता आलं. त्यासाठी thanks to Mayur sir आणि शुभम, आमचे निर्माते आणि दिग्दर्शक.
खरं तर प्रत्येक गावाची एक खाद्य संस्कृती असते, एक वेगळेपण असतं, त्यांचं नृत्य असतं.
हम्म.
जसं आम्ही बघितलं, जसं तू मगाशी म्हणाले की नदीतले मासे सगळेजण म्हणायचे की छान लागत नाही, पण जेव्हा तू खाल्लेस त्याची टेस्ट, काय वाटलं तेव्हा, यार हे गावच्या हातचं जेवण, चुलीवरची भाकरी.
हम्म.
आणि चुलीवरचं जेवण हे आजकाल खूप ट्रेंड निघाले, प्रत्येक हॉटेलमध्ये चुलीवरचे जेवण, पण तिकडे जाऊन ते ऑथेंटिकपणा, तो खाणं, काय वाटलं?
अ, मी खरं सांगू का गं, की ना नदीतले मासे छान नसतात हे जरी आपण ऐकलेलं असलं ना, तरी मला असं तिथे बसून जाणवत होतं की त्यांची जी अर्ज होती ना खाऊ घालण्याची, ती खाऊ घालण्याची अर्ज बघून मला तो मासा आवडला.
येस, येस.
कारण लिटरली त्यांचा त्यांचा मसाला त्यांनी असा पटकन घरी बनवलेला तेवढंच, अ, इकडचं तिकडचं काहीतरी फिश हे पाहिजे आणि फिश ते पाहिजे असं बिसं काही नाही.
पैसे येस.
घरच्या घरी बनवून त्यांनी पटापट मॅरिनेट केलं आणि तिथल्या तिथे बनवून खाऊ.
पटापट.
आणि ते काय झालं की बऱ्याचदा असं होतं की मासे मॅरिनेट केले कधी आहेत ते डायरेक्ट आपण आयते खातो, पण तिथे सगळं बनत असताना बघितल्यावर मला असं जाणवलं की नाही, याची चव नाही खरी त्या त्या याची आहे. म्हणजे अ, नाही तुम्ही आले तर आम्ही तुम्हाला देऊ, त्या आग्रहाची चव आहे ती खरं तर. त्यामुळे तो मासा डेफिनेटली छान होता.
त्यांचं प्रेम. नक्की. आणि असे अनेक गाव तू फिरणार आहेस, अनेक गावांच्या मला भेटी घेणार आहे, पण हे पंधरा घरांचं गाव या देखील तू पहिल्यांदा भेटली होतीस, तेव्हा तुला कळालं की अरे पंधरा घरांचं गाव फक्त, इथे आपण पंधरा पंधरा मजल्यांचे टॉवर बघत असतो. सो काय वाटलं होतं तेव्हा?
पहिल्या दिवशी तर नो डाऊट पंधरा पंधरा गाव म्हणजे गावा घरांचं गाव आहे म्हटल्यावर आश्चर्यच वाटलं होतं. पण यात अजून एक गाव असं येणार आहे याच्यामध्ये फक्त आणि फक्त सात ते आठच घरं आहेत. तर तेव्हा जेव्हा असं झालं म्हणलं ओ म्हणजे इकडे जसं आपण फिरतो तसं कमी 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 होत जात आहेत गोष्टी.
कमी कमी होत जातंय.
तर इतक्या कमी लोकांमध्येही हे लोक राहतात आणि यांना कशाची भीती नाहीये. ते खरं खूप अ, छान गोष्ट होती की त्यांना यांना काही फरक पडत नाही.
फरक पडत नाही.
अंधार आहे, उजेड आहे, प्राणी कोणता आला कोणता नाही, आपण किती घाबरून असतो, पण त्यांना ना पाण्याची भीती, ना हाईटची भीती, ना काही. आपल्याकडे मला असं वाटलं फोबिया वगैरे सगळं, त्यांना काही फोबिया वगैरे नाही.
वाटतं खरं.
ते बिनधास्त आहेत आणि छान जगतायत.
ते मस्त जगतात. क्या बात है, क्या बात है.
हम्म.
आणि ह्या गावात आम्हाला देखील आवडणार आहे जायला, हे आम्ही खूप उत्सुकता आहे बघण्यासाठी. पण तुझे जे प्रेक्षक आहेत, खूप दिवसानंतर सुरभी आता त्यांना एक वेगळ्या माध्यमातून बघायला मिळणार आहे. सो तुझ्या प्रेक्षकांना जाता आता काय सांगशील?
काही नाही, हे सांगेल मला तुम्ही अ, वेगळ्या अ, मार्गातून, वेगळ्या जॉनरमधून आता बघा. माझ्यासोबत सगळे गावं तुम्ही पण बघा. अजून असे अनेक छान छान गावं आम्ही तुमच्यासमोर आणणार आहोत. आणि आम्हाला अनुश्री फिल्म्सला सबस्क्राईब करा, आमच्या आजच्या अ, व्हिडिओला नक्की बघा, शेअर करा, लाईक करा, छान कमेंट करा आणि आंबावडे तुम्हाला कसं वाटलं ते पण सांगा.